वसई पश्चिम येथील कळंब समुद्र किनाऱ्यावर बुधवारी सकाळी सुमारे 5 वाजता एका नवजात बालिकेला सोडून दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रभात फेरीसाठी किनाऱ्यावर गेलेल्या नागरिकांच्या निदर्शनास हे बाळ आले. त्यांनी तत्काळ बाळाला उचलून घरी आणले आणि पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच अर्नाला सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि नवजात बालिकेला ताब्यात घेतले. त्यानंतर वसई विरार महापालिकेच्या बोलिन्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार बाळाचा जन्म 1 ते 2 दिवसापूर्वी झाल्याचे दिसून येते. सध्या बालिकेची प्रकृती स्थिर असून ती सुरक्षित आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात पोलिसांनी बालिकेच्या आई वडिलांचा शोध सुरू केला आहे. बाळाला अशा प्रकारे उघड्यावर टाकून दिल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. समाजात अशा अमानवीय कृत्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
तर आम्हाला किनाऱ्यावर एक छोटी मुलगी भेटलाय. ती हार्डली एक दिवसाचीच असेल. अम्बिलिकल कॉर्ड सुद्धा अजून कापलेला नाही आहे, पण पोरी आता जिवंत आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.